नमस्कार मित्रांनो, माझं नाव pramod ranade आणि आता आपण ज्या कंपनीचं प्रेझेंटेशन बघतोय त्याचे नाव आहे गुजरात हेवी केमिकल्स लिमिटेड. ओके, ह्याचा क्यू वन म्हणजे पहिला क्वार्टर दोन हजार सव्वीस पंचवीस सव्वीसचा पहिला क्वार्टर आहे, त्याचं प्रेझेंटेशन आपण बघतोय. आणि let us start. They will always start with a safe harbour statement की आम्ही जे सांगतोय ते आम्हाला माहिती आहे त्याप्रमाणे बरोबर आहे. जगातल्या ज्या गोष्टी चेंज होतील त्याची आमची रिस्पॉन्सिबिलिटी नाही वगैरे वगैरे. ओके, तर सेक्टर लिडिंग ऑपरेशनल एक्सलन्स, त्यांचे कॉर्नर स्टोन्स काय काय, unique customer servicing, okay, best in class, हे सगळेच लिहितात, त्यामुळे आपण बायपास करूया. परफॉर्मन्स ओव्हरव्ह्यू बघूया. Mister R S Jalan, he is M D, very dynamic managing director आणि ही कंपनी गेले चार पाच वर्ष बघतोय. It is going from places to places. Okay, हे काय म्हणतात, despite persistent softness in global soda ash, soda ash company बनवते मेनली, आणि oversupply situation particularly international markets like U S, Europe वगैरे वगैरे. G H C L has performed remarkable resilience while realization have faced pressure. Realization म्हणजे selling price. Okay, our strategic focus on operational efficiencies, cost optimization and strong domestic demand base, okay, has enabled us to protect our margins and sustain profitability. Okay, we anticipate macro uncertainty to impact the global soda ash markets and prices may remain volatile, but obviously volatile prices असल्यामुळे आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये प्रॉफिट होऊ शकतो किंवा आपण खालच्या लेवलला घेऊ शकतो. ओके, आणि वरच्या लेवलला विकू पण शकतो. We remain firmly committed to leveraging Indian growth, long term growth वगैरे वगैरे. आणि solar glass, okay, fantastic, lithium carbonate आणि व्ही बॅटरीज, ओके, त्यांना हे लोक सप्लाय करतात. As we progress into diversification and the growth initiative. Okay, तर हे सगळे त्यांनी ओपनिंग स्टेटमेंट दिलेलं आहे त्यांच्या मॅनेजिंग डायरेक्टरने. ओके, आता बघूया पुढचं काय म्हणतात ते. ओके, हे बघा, ग्रोथ, रेव्हेन्यू ग्रोथ एका क्वार्टरमध्ये दोन टक्के झालेले आहे. EBITDA growth minus eight percent झाले, P A T minus five percent, cash profit one minus five percent आहे for the Q one twenty six. Okay, आणि इयर ऑन इयर मात्र रेव्हेन्यूची पण मायनस ग्रोथ झालेली आहे, त्यामुळे हा क्वार्टर थोडा थंडा होता. ओके, क्वार्टरली परफॉर्मन्स बघितला तुम्ही तर बघा, क्यू वन ट्वेंटी फाय गेल्या वर्षी eight forty nine crore sale होता आणि यावर्षी आठशे दहा आहे. ओके, नंतर profitability around same two thirty five to two twenty eight. Okay, तर this is about the quarterly performance what they talking about. त्याच्यानंतर you see operating expenses, नंतर इबिटा डिटेलिंग केलेलं आहे यांनी. तर ओव्हरऑल जरी तिथचा रेव्हेन्यू थोडाच वाढला असला तरी प्रॉफिट किती वाढला बघा, दोन हजार एकशे एक्कावन्नपासून एकशे पंचेचाळीस कोटी झाला, म्हणजे प्रॉफिट हे तेवढ्याच प्रोपोर्शनमध्ये खाली गेलेलं आहे. ओके, मायनस फोर पर्सेंट, इथे मायनस थ्री पर्सेंट आहे, ते मायनस फोर पर्सेंट आहे. ओके, आणि एफ वाय ट्वेंटी फायमध्ये किती टोटल वर्षाचा profit was six twenty six crore. Okay, fantastic profit आहे. नाईंटी सिक्स करोड इक्विटीला six hundred twenty six crore is pretty good. Okay, तर इयरली नंबर चांगले आहेत, क्वार्टरमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे. Okay, cash inflow generated is one ninety one crore. Cash flow यांचा चांगला आहे मग. ओके, नेट प्रॉफिटपेक्षा कॅश प्रॉफिट यांचा जास्त झाला आहे. बघा, इथे नेट प्रॉफिट क्यू वनचा दाखवला एकशे पंचेचाळीस कोटी आणि कॅश फ्लो त्याच्यातनं जनरेट झाला तो एकशे एक्क्याण्णव कोटी. म्हणजे cash flow is more than the net profit. So he fantastic company आहे from cash flow angle. Dividend payout पण चांगला असतो बघा, चोवीस टक्के, पंधरा टक्के, चौदा टक्के, अठरा टक्के of the total profit earned ते वाटून टाकतात एवढे पैसे. ओके, त्याच्यानंतर वर्किंग कॅपिटल बघितलं तर बघा, वर्किंग कॅपिटल रिलीज केलं चार कोटी. ओके, म्हणजे कमी लागते working capital going forward. Debt repayment पण केलं यांनी आणि ग्रोथसाठी कॅपेक्स करतायत ते वन ट्वेंटी वन करोड, म्हणजे capital expenses for the new plants expansion. आता कुठे कुठे यांचं लागतं बघा, drivers of demand in India. Traditional glass लागतोय, त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट आहे. सोलर ग्लासमध्ये त्यांना ना जास्त बिझनेस मिळतोय. डिटर्जंट्समध्ये जास्त बिझनेस त्यांना मिळू शकतो आणि अदर ॲप्लिकेशन्समध्ये टिपिकली हे तुम्ही वाचा, म्हणजे तुम्हाला कळेल. मी थोडा वेळ ठेवतो ही slide as it is, then you will understand no little bit better. Okay, ग्लासमध्ये बघा, the demand of the user segment. ग्लासमध्ये एकतीस टक्के इंडियन लोकांना सप्लाय करतात, ग्लोबलला सिक्स्टी टू पर्सेंट करतात ते. डिटर्जंटला थर्टी फोर पर्सेंट इंडिया आणि बारा टक्केच फक्त ग्लोबल. बायकार्बोनेटमध्ये दहा आणि पाच. ओके, आणि अदर्समध्ये पंचवीस टक्के लोकल आणि एकवीस टक्के इंटरनॅशनल. हे त्यांचे मेनली प्रॉडक्ट व्हर्टिकल्स आहेत की ज्याच्यामध्ये सोडा ॲश वापरला जातो. ओके, आणि जनरली की डिफरन्शिएटर्स काय बाबा, best in class utilization, best in class productivity, हे स्टँडर्ड मॅनेजमेंट टर्मिनॉलॉजी आहे ते. ओके, याच्यामध्ये काही जास्त लक्ष द्यायची जरूर नाही. आता capturing value across the product chain, तर यांनी कुठे कुठे कॅप्चर करतात व्हॅल्यू? तर ब्रोमिन. ओके, नवीन कॅपॅसिटी टाकतात ते कॅपेक्स करून ब्रोमिनची. व्हॅक्युम सॉल्ट, ओके, हे पण नवीन setting setting up new capacity. Vacuum सॉल्टला खूप डिमांड आहे सध्या from soda ash. Sodium bicarbonate, okay, आणि याचं रॉ मटेरियल काय? लाईमस्टोन आणि industrial salt. Okay, this is what is the raw material, industrial salt आणि लाईमस्टोन. नंतर न्यू सॉल्ट वर्क्स पण त्यांचं चालू आहे. ओके, तर सोडा ॲश फेज वन कंप्लीट झाली असेल बहुतेक. आणि ब्रोमिन कॅपॅसिटी दहा हजार एम टी ग्रीनफील्ड आणि ब्रोमिन प्रोजेक्ट हे होतात, चालू होतात, म्हणजे अजून झालेले नाही आहेत. ओके, सोडा ॲश आणि सोडियम बायकार्बोनेट दोन प्रोडक्ट्स आहेत त्यांचे, सोप्समध्ये, डिटर्जंट्समध्ये, सोलर ग्लास. ओके, याला तर फिनॉमिनल ना सोडा ॲश आणि बायकार्बोनेट लागेल. फ्लॅट ग्लास पण लागतं आणि बॉटल ग्लास. ओके, नंतर सोशल रिलेशन्स अँड वगैरे वगैरे काय, तर हे असं असं आहे. आणि नंतर Climate warriors, okay, त्यांचे सी एस आर इनिशिएटिव्ह वगैरे सांगितले आहेत त्यांनी. आणि शेवटची स्लाईड आहे. Thank you so much. Obviously G H C L company बघण्यासारखी आहे. ओके, खूप रिलायबल प्रॉफिटेबिलिटी याची असते. आता थोड्या सायकल्स चालल्यात तरीसुद्धा शेअर इतर ना सोडियम कार्बोनेट किंवा सोडाशच्या कंपन्यांपेक्षा लाईक टाटा केमिकल चांगला टिकून आहे. ओके, याची पी वाय नाईन आहे फक्त, म्हणजे खूप स्वस्त शेअर आहे आत्ता. पी ई रेशो नाईन आहे, आर ओ सी चोवीस टक्के, आर ओ ई पण सोळा टक्के आहे. फेस व्हॅल्यू दहा आहे, त्यामुळे स्प्लिट झाला तर तुम्हाला अजून चान्सेस आहे त्या शेअरमध्ये प्रॉफिट मिळवायचे. ओके, बुक व्हॅल्यू तीनशे चौसष्ट आहे, मार्केट व्हॅल्यू आता एकशे ऐंशी ऐंशीच्या सुमारास असेल. ओके, डिव्हिडंड यील्ड दोन टक्के आहे, म्हणजे डिव्हिडंड पण तुम्हाला मिळतच राहणार आहे. आणि ओव्हर कॅपॅसिटी इन चायना आणि युरोप यू एस एमध्ये झाल्यामुळे आता ह्या शेअरला शेअरच्या प्रोडक्टला डिमांड कमी आहे असं हे म्हणतात त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये. इक्विटी नाईंटी सिक्स करोड आहे, लोन फक्त एकशे एकोणीस कोटी आहे कंपनीवर. टोटल ॲसेट्स आहे चार हजार कोटी, गेल्या वर्षी होते पाच हजार एकशे कोटी. ओके, ॲसेट्स कमी झाले त्यामुळे ॲसेट लाईट केले त्या लोकांनी. Okay, profit growth plus nineteen percent एका वर्षाची आहे आणि स्टॉक किती मायनस ट्वेंटी पर्सेंट खाली आहे. त्यामुळे हा शेअर घेण्यासारखा आहे की एका वर्षाची प्रॉफिट ग्रोथ जर तुमची वीस टक्के जास्त आहे तर स्टॉक पण वीस टक्के वरती जायला पाहिजे ना, पण गेलेलं नाही आहे, मायनस ट्वेंटी पर्सेंटला आहे. कारण ओव्हरऑल मार्केट अम्ब्रेला जे आहे, market sentiments are very bad, त्याच्यामुळे हा शेअर आत्ता खाली आलेला आहे. ओके, आणि ऑब्व्हियसली याचा पॅट दोनशे सहाशे वीस कोटी झालेला आहे एफ वाय ट्वेंटी फायमध्ये, गेल्या वर्षी पूर्ण वर्षामध्ये वीस टक्के याचे मार्जिन आहे. ओके, आणि तुम्हाला सांगितलं की कॅश फ्लो पण याचा उत्तम चाललेला आहे. क्यू वनमध्ये cash flow is more than the net profit. आणि R O A R O A return on asset is sixteen percent. This is phenomenal. R O A sixteen percent versus nine percent. R O A कंपन्यांचं एवढं चांगलं कधीच नसतं. त्यामुळे आर ओ ए बघा तुम्ही, आर ओ सी बघा, मार्केट पडलेलं आहे, त्याच्यामध्ये प्रोडक्ट क्वालिटी ह्याची उत्तम असते, मॅनेजमेंट डायनॅमिक आहे. तसा G H C L share नक्कीच ना घेण्यासारखा असू शकतो. बघा तुम्हाला पटतंय का, त्याप्रमाणे ॲक्शन घ्या. Okay, thank you so much.